नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज भेट देणार आहोत साके येथील भैरवनाथ देवालय या मंदिराला. तर तुम्ही माझ्या मागे हे मंदिर आहे पाहू शकताय आणि हा थोडा इथला सुरुवातीचा परिसर. ही साके या गावातून वाट येते या मंदिरापर्यंत आणि इथून पुढे आतमध्ये आपल्याला मंदिर पाहायचं आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीलाच इकडं आल्यानंतर आपल्याला ही कमान दिसते आणि वरती मंदिरापर्यंत जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत. तर आपण जाऊया आता वरती. व्हिडिओला सुरुवात करतानाच जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं हा व्हिडिओ खूप सुंदर आहे. इथला परिसर खूपच वनराईने नटलेला, गजबजलेला असा आहे. तर तुम्ही बघू शकताय किती झाडी वगैरे आहे इकडं. तर आता आपण जाऊया ह्या पायऱ्याने वरती. पावसाळ्यात इथलं या मंदिराचं रूप अगदीच सुरेख सुंदर असं असतं, कारण या पायऱ्यावरून खाली पाणी येताना आपल्याला दिसतं. आणि वरती गेल्यानंतर आपण पाहूयात काय काय बघायला भेटते तिकडं. हे मंदिर डोंगराच्या पायथ्याशी असं आहे. आजूबाजूला तुम्ही बघू शकताय इकडं असा उंच असे डोंगर आहेत. या बाजूला पण बघा झाडी किती दाट आहे. इथलं वातावरण सध्या खूपच थंड असं आहे आणि जास्त गर्दी गोंगाट वगैरे फार कमी असतं, त्यामुळे इकडं मंदिर पाहण्यासाठी तुम्ही येऊ शकताय. खूपच सुंदर असं इथलं वातावरण आहे. वरती गेल्यानंतर आपल्याला पाण्याचे झरे दिसतात, जे वरतून आलेलं पाणी आहे डोंगरातून, ते या मंदिराच्या शेजारीच उगम पावतं.
इकडं झाडं तुम्ही बघू शकताय किती उंच प्रकारचे आहेत. आता मी तिथं जी कमान दिसते तिथून वरती आलोय पायऱ्यापर्यंत आणि आपल्याला समोर हे मंदिर दिसते. हा मंदिराचा कळस. इथं कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नाही आहे, त्यामुळे इकडं आल्यानंतर आपल्याला खूप शांत असं वाटतं. इकडे बघू शकताय तुम्ही, इथं पावसाळ्यात धबधबे तयार होतात. तुळशी वृंदावन दिसतंय आणि त्या बाजूला तिकडे दीपमाळ आहे. एक मिनिट एक मिनिट. आतमध्ये आल्यानंतर मंदिराच्या समोर अशी दीपमाळ आपल्याला बघायला मिळते. आणि मी आता मंदिराच्या सभागृहामध्ये आहे आणि तुम्ही इथला परिसर बघू शकताय. आता मी मंदिराच्या आतमध्ये जातोय. समोरच आपल्याला अशा घंटा दिसतात. हे आहे मुख्यद्वार. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे सभागृह दिसतं. इथलं वातावरण अगदी शांत आणि गार स्वरूपातलं आहे. तुम्हाला इकडं आल्यानंतर सुखद अनुभव भेटणार हे मला नक्की माहिती आहे, त्यामुळे तुम्ही या मंदिराला एकदा भेट द्या. समोर आल्यानंतर आपल्याला हे देवाचे अश्व दिसत आहेत आणि आतमध्ये श्री भैरवनाथ यांची मूर्ती दिसते. दर्शन घेतल्यानंतर आता आपण बाहेरचा परिसर पाहूयात. आता आलोय मी मंदिराच्या मागच्या बाजूला आणि इथं हे गायमुख दिसते आपल्याला, तर बघू शकताय.
हे आहे गायमुख. गायमुख म्हणजे हे, हे जी मूर्ती आहे दगडात बनवलेली गायीची मूर्ती आहे आणि त्यातून हे पाणी पडते. तर हे पाणी या मंदिराचं तीर्थ म्हणून ओळखलं जातं. तर हे जे पाणी आहे हे कुठल्या पाईपलाईनद्वारे इकडं आणलेलं नाही. तर हे जे पाणी आहे हे वरती तुम्ही बघू शकताय, इकडं वरती डोंगर आहे, यातलंच हे पाणी इकडं पाझरून आलेलं असतं आणि हे बाराही महिने चालू असतं. आणि ह्याची जी पातळी आहे या पाण्याची ही कधीही कमी होत नाही. जसं आता पडतंय तसंच चोवीस तास असतं आणि इतर वेळी मात्र इकडे धबधबे तयार होतात पाठीमागं. इकडे बघू शकताय तुम्ही, हे पहा, तर हे जे पाणी आहे वरती डोंगरातून पाझर पाझरलेलं आहे आपल्याला दिसतं. हे असंच पुढे जाऊन या मार्गे त्या गायमुखात जातं आणि तिथून ते खाली जातं. पहा, आता मी आलोय मंदिराच्या मागच्या बाजूला. मंदिराच्या मागच्या बाजूला आपले पाषाण स्वरूप मूर्ती दिसत आहेत, तुम्ही इकडे बघू शकताय. हे पहा, यातून हे पाणी पाझरते. हा नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचा. आता मी आलोय समोरील बाजूस. तर समोरच्या बाजूला पण आपल्याला हे अश्व दिसतात. आता मी आलोय या मंदिराच्या मुख्य बाजूला आणि अशा प्रकारे मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आज या मंदिराला आपण भेट दिली. जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. तुमच्या भागात जर मंदिर असे असतील तर मला कमेंटद्वारे कळवा, आपण त्यांना भेट देऊ, जगासमोर आणण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.